मालेगाव आणि मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी निर्दोष ठरलेत. या न्यायालयाच्या निकालावरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. मालेगाव बॉम्बस्फोट हा हिंदू आतंकवाद होता की राजकीय षडयंत्र? चला पाहूया आलेल्या निर्णयावर कोण काय म्हणालय. भाजप आमदार नितेश राणे यांनी मालेगाव आणि मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी निर्दोष सुटल्यावर नितेश राणे म्हणाले, हिंदू कधीच आतंकवादी नव्हते आणि कधीच असणार नाहीत. हे फक्त काही लोकांचं हिंदूंना बदनाम करण्याचं षडयंत्र होतं, असा आरोप त्यांनी केला आहे.
परत एकदा आम्ही जे वारंवार एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि तेच परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेलं आहे. कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. असे कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे ह्याच मालेगावच्याच केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता, त्यांचा आज तोंड काळा झाला असेल, त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल. कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत, कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्थळ स्थळाला तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत, असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता, त्यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये. परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार. आणि हिंदूंच्या सम-, समाजाच्या बद्दल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये, मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या युपीचं सरकार, युपीएचं सरकार असो, तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या, त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला, ते या हिंदुत्ववादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे.
तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, जर हे आरोपी निर्दोष होते तर बॉम्बस्फोट घडलेच कसे? त्या काळात आर आर पाटील, विलासराव देशमुख आणि एटीएस प्रमुख हेमंत करकरे असते तर कदाचित या प्रकरणाचा निकाल वेगळा लागला असता, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्ट केलं आहे.
बॉम्बस्फोटाच्या आज न्यायालयाचा निर्णय हा आलेला आहे. दहशतवाद हा आपल्या देशातील एक नंबरचा शत्रू आहे आणि काँग्रेस ही दहशतवादाच्या विरोधात आहे. या दहशतवादाला कोणता धर्म, कोणती जात, कोणता रंग नसतो, तर दहशतवादी हा केवळ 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 आणि केवळ हा दहशतवादीच असतो. दुर्दैवाने या दहशतवादालाही रंग चढवण्याचं काम काही प्रवृत्ती, काही पक्ष करतात. हा थेट स्वरूपामध्ये तिरंग्याचा अपमान आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि हे सर्व होत असतानाच आपल्या देशात आतापर्यंत झालेल्या सर्व जे दहशतवादी जे हल्ले आहेत, या सर्व दहशतवादी हल्ल्यांचं आम्ही खंडन करतो, त्याचा निषेध करतो आणि या दहशतवादी हल्ल्यातील सर्व आरोपींना ही कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही आमची सातत्याने असणारी भूमिका आहे. त्यामुळे भारतातला सर्वात पहिला दहशतवादी हल्ला हा नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून करून त्या ठिकाणी केलेला होता. तर गांधींची हत्या हा दहशतवाद्यांचा पहिला हल्ला ते थेट पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची, या दरम्यानच्या सर्व हल्ल्यांच्या संदर्भात आमची एकसारखी भावना आणि भूमिका आहे आणि ती भूमिका या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या आशयाची आणि अनुषंगाची आहे. मालेगावचा संपूर्ण तपास हा हेमंत करकरे सारख्या एका देशभक्त आणि देशासाठी हुतात्म्य पत्करलेल्या एका अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली याचा तपास हा झालेला आहे आणि त्यावेळेस त्यांचे तपासाची दिशा, तपासाच्या संदर्भात त्यांनी व्यक्त केलेली मतं ही आजही आपल्याला मार्गदर्शक स्वरूपाची आहेत. त्यामुळे हेमंत करकरे साहेबांची आज प्रामुख्यानं या निकालाच्या पार्श्वभूमीवर आठवण होते. त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पित करत असताना आज ते असते तर काय निकाल आला असता हा देखील एक प्रश्न भारताचा नागरिक या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात हा उपस्थित होतो. तर दुसरीकडे गृह विभाग हा महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सर्वसामान्य माणसांना ज्यांच्याबद्दल कायमस्वरूपी आदर राहील असे एक वेगळे राजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे, अशा आर आर पाटील हे देखील या मालेगावच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची फार मोठ्या प्रमाणावर त्यांचं लक्ष होतं. या तपासात आणि एकंदरीत या सर्व दहशतवादाच्या अनुषंगानं त्यांनी देखील रोज दैनंदिन स्वरूपाचा त्याचा अहवाल आणि त्याचा संपूर्ण आढावा ते नियमित स्वरूपात घेत होते. आणि त्यावेळेसचा आर आर पाटलांची जी सर्व जी काही स्टेटमेंट होती आणि त्यांनी एकंदरीत जे मत व्यक्त केलं होतं, आज त्याही मताचा या ठिकाणी कुठे ना कुठे त्याचं स्मरण होत आहे. आणि आर आर पाटील साहेब जरी आज असते तरी निकाल काय आला असता हे एक मनामध्ये हाही एक प्रश्न एक राजकीय कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पुढे हा उपस्थित होतो. तर तिसऱ्या बाजूला जे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कसे असावेत याचं एक आदर्श उदाहरण घेतलेले जे काही नावं आहेत त्यामध्ये ज्यांचं प्रामुख्याने उल्लेख होईल असा विलासराव देशमुख साहेब हेही मुख्यमंत्री होते आणि त्यांनी पोलीस प्रशासनाच्या पाठीशी उभं राहण्याची आणि दहशतवादाच्या विरोधात उभं राहण्याची भूमिका घेतली होती. आज दुर्दैवाने ह्या त्रिमूर्ती हे तिन्ही जे भले माणसं, मोठे माणसं आणि महान माणसं जे होते आज हयात नाहीत आणि त्यांच्या हयात नसताना हा जो निकाल आलाय या निकालाच्या निमित्तानं सर्वात आधी त्यांचं स्मरण करत असताना ते असताना काय निकाल आला असता याची आठवण या निमित्तानं प्रामुख्याने येते. मात्र न्यायालयाचा आलेला निकाल आहे आणि या निकालावर काही प्रश्न उपस्थित होतात की बॉम्बस्फोट तर झाला, त्यावेळेस स्कूटरमध्ये झाला, ही छायाचित्रे बघितली, माहिती आपण वाचली, पेपरमध्ये होतं, सर्व दूर होतं आणि त्या स्कूटरच्या आजूबाजूला जो रक्तमासाचा जो पडलेला सडा आहे दुर्दैवाने तो देखील आपल्याला सगळ्यांना बघावा लागला होता. त्यामुळे मग बॉम्बस्फोट तिथे नाही झाला तर कुठे झाला हाही प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. लोक तर मेली, बॉम्बस्फोट तर झाला, मग बॉम्बस्फोट कोणी घडवला या प्रश्नाचं उत्तर काही मात्र हे मिळायला तयार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट करत या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी व्हावी, निर्दोष ठरले तरी सत्य काय आहे हे देशासमोर आलं पाहिजे, अशी मागणी शशिकांत शिंदेंनी केली आहे.
काय म्हणणे आपल्याला?
मुंबई बॉम्बस्फोट आणि मालेगावच्या बॉम्बस्फोट मधले सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यातल्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरावा सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
नाही, मग बॉम्बब्लास्ट झाला आणि.
एकीकडे हिंदू आतंकवाद हा शब्दच चुकीचा असल्याचं भाजपचं मत आहे, तर दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा प्रक्रियेवर संशय. हा सगळा प्रकार राजकीय होता की न्याय प्रक्रियेमध्ये गोंधळ, हा विचार प्रत्येकाच्या मनात असल्याची चर्चा होते.